विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय लातूर या ठिकाणी नवीन पदाची भरती निघालेली आहे. तर ही भरती कोणत्या पदासाठी आहे, याची पात्रता काय आहे आणि तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर लातूर अंतर्गत बुक बाइंडर या पदासाठी ही भरती निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर काय मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय लातूर या ठिकाणी भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे पुस्तक बांधणीकार. ठीक आहे, लातूर जिल्हा न्यायालयाच्या आस्थापनेवरील पुस्तक बांधणीकार या पदाकरिता भरती निघालेली आहे आणि याची एकूण जागा आहे फक्त दोन. यामध्ये एकाची नियुक्ती केल्या जाईल आणि एकाचं नाव हे वेटिंग लिस्टवर ठेवल्या जाणार आहे. जाहिरात प्रसिद्धीचा दिनांक चौदा नऊ म्हणजे चौदा सप्टेंबरला जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे आणि ची अंतिम तारीख आहे पंचवीस सप्टेंबर. पंचवीस सप्टेंबर सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुमचा अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. जाहिरातीत दिलेल्या नमुन्यात नोंदणीकृत डाक पोच, आर पी ए डी किंवा शीघ्र सेवा, स्पीड पोस्ट, पोस्ट पावतीसह पुस्तक बांधणीकार पदाकरिता अर्ज असे लिफाफ्यावर लिहून प्रबंधक जिल्हा सत्र न्यायालय लातूर दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहापर्यंत पोहोचतील अशा पद्धतीने पाठवायचे आहे. हा जो अर्ज आहे एक तर तुम्ही रजिस्टर डाकेने पाठवू शकता किंवा स्पीड पोस्टने पाठवू शकता. पण मित्रांनो, या संग पोस्ट पावती पण तुम्हाला लावावी लागेल. पोस्ट पावती तुम्हाला पोस्टात मिळून जाईल. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं पुस्तक बांधणीकार पदाकरिता अर्ज. तर याची पात्रता बघा, माध्यमिक शालांत म्हणजे तुम्ही दहावी पास असणे गरजेचं आहे. नंबर दोन, औद्योगिक प्रशिक्षण संस्था किंवा इतर तत्सम शासन मान्यताप्राप्त संस्थेमधून पुस्तक बांधणीबाबत कोर्स उत्तीर्ण. तर मित्रांनो, तुमचा हा जो कोर्स आहे पुस्तक बांधणीचा हा झालेला असणे गरजेचं आहे. नंबर तीन, उमेदवाराला पुस्तक बांधणीबाबत तांत्रिक व व्यावसायिक माहिती असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला तांत्रिक व व्यावसायिक माहिती पण या ठिकाणी लागेल. तर वयोमर्यादा बघा, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. आणि तुम्हाला कशा प्रकारे काम करायचं हे संपूर्ण या पी डी एफमध्ये दिलेले आहे. हे पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. बघा, अर्ज भरताना तुम्हाला या ठिकाणी कोणताही एक्झाम शुल्क आकारल्या जाणार नाही आहे. ठीक आहे, तर अर्जासोबत तुम्हाला संपूर्ण प्रमाणपत्रे, डॉक्युमेंट जे आहे हे तुम्हाला स्वप्रमाणित म्हणजे स्वतःची सही असलेले डॉक्युमेंट पाठवायचे आहे. अर्जासोबत तुम्हाला दोन चारित्र्य दाखले पण पाठवणे गरजेचं आहे. ठीक आहे, दोन चारित्र्य दाखले तुम्हाला या ठिकाणी पाठवणे गरजेचं आहे.
आणि तुमची नियुक्ती जी आहे वीस गुणाची पुस्तक बांधणी कामाची मूल्यमापन परीक्षा घेण्यात येईल. तर वीस गुणाच्या आधारावर तुमची मूल्यमापन चाचणी होणार आहे, त्याच्या आधारे नियुक्ती केल्या जाईल आणि नंतर तुम्हाला मुलाखतीला बोलावले जाणार आहे. मित्रांनो, हा जो अर्ज दिलेला आहे हा अर्ज भरायचा आहे तुम्हाला आणि दिलेल्या पत्त्यावर पंचवीस तारखेपर्यंत पाठवायचा आहे. अर्जासोबत तुम्हाला हे जे दाखले दिलेले आहे हे पण तुम्हाला पाठवावं लागेल आणि हे दोन दाखले जे आहेत चारित्र्याचे हे तुम्हाला पाठवायचे, हे दोन पाठवायचे आहे तुम्हाला, एक नाही पाठवायचं, दोन व्यक्तीपासून घ्यायचे आणि ते पाठवून द्यायचे. आणि लहान कुटुंबात प्रमाणपत्र पण तुम्हाला पाठवायचं आहे. पंचवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. लक्षात ठेवायचं, अर्ज एक रजिस्टर करून पाठवायचा किंवा स्पीड पोस्टने पाठवायचा आणि अर्जासोबत पोस्ट पावती पण तुम्हाला पाठवायची आहे. आणि पंचवीस सप्टेंबर सायंकाळी सहाच्या आत तुमचा अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. पंचवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे.
ही जी नोकरी आहे कायमस्वरूपी आहे. या ठिकाणी तुम्हाला परमनंट नोकरीची संधी आहे. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर यासाठी नक्की अर्ज भरायचा. तर मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर संपूर्ण पीडीएफ ही व्यवस्थित वाचून घ्यायची, नंतरच अर्ज भरायचा. संपूर्ण पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.